महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मंठा येथे अभिवादन सभा तसेच मंठा टी पॉईंट ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक अशी कॅन्डल मार्च रॅली काढण्यात आली. यावेळी मंठा तालुक्यातील बौद्ध उपासक आणि उपासिका यांचे मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
तीन मिनिटं सहकार्य करायचं आहे. सर्वांनी हात जोडायचे आहेत, महिलांनी सुद्धा हात जोडायचे आहेत.